तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुका झाल्यानंतर सर्वात मोठा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार आणि त्या संदर्भात मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. कारण की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण झालं तर आपल्याला पोलीस भरतीसाठी फायदा होणार आहे, याच्या संदर्भात तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, कारण की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला संपूर्ण माहिती पोलीस भरती संदर्भात आपले चॅनल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यामुळे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये गेली 2.5 वर्षात आपण जो कार्यकाल पाहत आलेलो आहोत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जो पूर्णपणे कार्यकाळामध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया कशा प्रकारे हाताळलेली आहे याच्या संदर्भात आपण आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. कारण की आपल्याला पाठीमागं माहीत होती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते गेले 2.5 वर्ष आणि त्यानंतर 2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांनी म्हणजे निवडणुका न लावता बाकीचे आमदार घेऊन सोबत येऊन पक्ष स्थापन केला होता आणि सत्ता स्थापन केली होती आणि त्यांनी झटपट निर्णय घेतल्यामुळे पुन्हा एकदा त्यांना घवघवीत यश आलेलं आहे. आणि सगळं श्रेय जे आहे ते महायुतीला जेवढं श्रेय यश आलेलं आहे ते सर्व श्रेय फक्त एकनाथ शिंदे साहेबाला जातं. त्याच्यामुळे माझे अंदाजाने आणि आपल्याला सर्वांच्या इच्छेनुसार महायुतीचा मुख्यमंत्री जो आहे तो एकनाथ शिंदे झाले पाहिजे. कारण की सत्ता आता आपल्याला माहिती आहे की सत्ता आलेली आहे ती भाजपची आणि भाजपची सत्ता आल्यामुळे भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा भाजपचे जे आमदाराचे मत आहे, त्यांच्या नेत्यांचे मत आहे ते फक्त देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातं आणि देवाभाऊ जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे. आणि आपल्याला आपल्या सर्वांचा इच्छा जी आहे ते एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे, कारण की त्यांनी घेतलेले झटपट निर्णय आणि त्याच्यामुळे पोलीस भरतीला कसा फायदा होणार आहे याच्या संदर्भात तुम्हाला आज मेन मुद्दा सांगणार आहे. कारण की पोलीस भरती आपल्याला माहीत आहे गेले 2 वर्ष पोलीस भरती झालेली आहे. 2023ला पोलीस भरती झाली होती, 24ला झाली, आता 2025ची पोलीस भरती जी आहे ती 100% होणार आहे आणि त्याचं सर्व श्रेय जे आहे ते एकनाथ शिंदे साहेबांना जातं. कारण त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्वात जास्त सत्ता हाताळली आणि जास्तीत जास्त सरकार नोकर भरती केल्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या मते लाडकी भाऊ योजना, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना, जास्तीत जास्त बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या, 6 महिन्यासाठी नोकऱ्या मिळाल्या. त्यानंतर कंत्राट शिक्षक भरती चालू आहे. कंत्राट शिक्षक भरती देखील सांगली जिल्ह्यामध्ये आज जाहिरात आलेली आहे, कारण की 26 तारखेला कंत्राट शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे आणि त्याचं सांगलीमध्ये आलेले आदिवासी पाडे, त्यानंतर जिथं पटसंख्या जी कमी आहे शाळेची, 10पेक्षा पटसंख्या कमी असलेल्या शाळेमुळे आदिवासी भागामध्ये मुलांना जास्तीत जास्त नोकरी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त नोकर भरती करण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना तशाच प्रकारे श्रेय जातं, कारण की त्यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्रीपद हे सांभाळलेलं आणि गृह खातं म्हणजे आपल्याला पोलीस खातं, त्या पोलीस खात्यामध्ये संपूर्णपणे भरती प्रक्रिया केलेली आहे. संपूर्ण त्यांच्याकडे संरक्षण जे खातं आहे ते देवेंद्र फडणवीसाकडे होतं, त्याच्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त पोलीस भरती करण्यात आलेली आहे आणि आणखीन पोलीस भरतीची घोषणा होणे झालेलीच आहे, फक्त त्याच्यात अंमलात आणायची आहे. कारण की आता जेव्हा आता विधानसभेची पूर्णपणे सभागृह भरेल तेव्हा देवेंद्र फडणवीस घोषित करतील की एवढ्या पदांची भरती होणार आहे. कारण की माझ्या अंदाजाने मी तुम्हाला सांगितलेलं पाठीमागे 20,000 पदांची भरती 100% होणार आहे. त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे की जास्तीत जास्त पदांची भरती होण्याची शक्यता आहे आणि ती भरती लवकरच होईल. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की जास्तीत जास्त लोकांचा प्रतिसाद मिळणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले पाहिजे आणि देवेंद्र फडणवीस आहे ते गृहमंत्रीपद त्यांनी सांभाळलं पाहिजे, कारण त्यामुळे जास्तीत जास्त पोलीस भरती होण्याची शक्यता आणि जास्तीत जास्त नवीन नवीन योजना महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचतील. त्याच्यामुळे आपले सर्वांचं म्हणणं जे आहे ते एकनाथ शिंदे साहेबाकडे जातं आणि सर्व जनतेचं म्हणणं आहे, कारण की प्रत्येकजण म्हणत आहे की एकनाथ शिंदेमुळं महायुती सरकार आलेलं आहे, भाजपवाले फक्त म्हणतात की आमच्यामुळे आलेलं आहे. तर कोणाचं काय का असेना, फक्त महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती जी होणार ती 100% होणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहणार आहे. त्यामुळे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.